या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बैसरन घाटीत इस्लामिक दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सव्वीस हिंदू भारतीयांची हत्या केली. या दहशतवाद्यांनी अगोदर ओळख पटवून हिंदू पर्यटकांवरच लक्ष केंद्रित करून त्यांना ठार मारलं. धर्म विचारून हिंदू पर्यटकांना लक्ष केंद्रित करण्याचा त्यांचा पूर्वनियोजित डाव होता. हा नुसता हल्ला पर्यटकांवरच नसून भारतातील समस्त हिंदू समाजाच्या अस्तित्वावरचा घाव आहे. या धर्मांध मुस्लिम जिहादींना, आतंकवाद्यांना तसेच त्यांच्या स्लीपर सेलचा शोध घेऊन त्यांचा बिमोड करून योग्य तो धडा शिकवावा, अशा आशयाचं निवेदन विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय जमादार, सहमंत्री बाबू गिरगल, हरिभक्त परायण अभिमन्यू डोंगरे महाराज, अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज, विजयकुमार पिसे, बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, सहसंयोजक नागेश बंडी, शीतल परदेशी, प्रशांत परदेशी, रवी बोल्ली आदी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी मनोगतातून हल्ल्याचा निषेध करत या दहशतवादींना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानचं कंबरडं मोडावं अशी मागणी केली.
आएगा पूरे पाकिस्तान पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. राम मंदिर बना रहे हैं जन्मभूमि के स्थान पर. राम मंदिर बना रहे हैं जन्मभूमि के स्थान पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. लादेन मुशर्रफ भी नाचेगा राम नाम के ताल पर. लादेन मुशर्रफ भी नाचेगा राम नाम के ताल पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. शरद सोनिया भी नाचेंगे राम नाम के ताल पर. शरद सोनिया भी नाचेंगे राम नाम के ताल पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान पर. बकरा बुखारी भी नाचेंगे राम नाम के ताल पर. बकरा बुखारी भी नाचेंगे राम नाम के ताल पर. जय श्री राम. जय श्री राम. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्री राम. जय श्री राम.
जय श्रीराम. पुलवामा या ठिकाणी जो हा भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो, कारण भारतामध्ये आतंकवाद्यांकडून असे अनेक वेळा हल्ले झालेले आहेत, परंतु भारताच्या घटनेनुसार भारताच्या केंद्र सरकार असेल किंवा गृह संरक्षण विभाग असेल, त्यांनी त्या त्या पद्धतीनं आतंकवादाला मोडून काढण्याचा प्रयत्न कायद्याच्या चाकोरीतून आतापर्यंत केलेला आहे. परंतु सर्वात मोठा भ्याड हल्ला आत्ता आपण झालेला हा पाहतोय आणि या भ्याड हल्ल्यामध्ये ज्यांनी आतंकवादाच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांनी सरळ सरळ धर्म विचारत हल्ला केलेला असल्यामुळे भारताच्या या भूमीमध्ये आतापर्यंत पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये जे दोन भाग झाले ते धर्मानुसारच झालेले, परंतु तरी सुद्धा भारतामध्ये धर्मावरून अनेक प्रकारची युद्ध, अनेक प्रकारचे आतंकवाद, अनेक प्रकारचे हल्ले आतापर्यंत झालेले आहेत आणि भारत हा कायद्याच्या दृष्टीनंच लढत आलेला आहे. परंतु आता थोडंसं कायदा बाजूला ठेवून भारतातल्या सर्वांच्या हितासाठी, भारतातल्या सर्वांच्या जीवनाच्या रक्षणासाठी कुठंतरी केंद्र सरकारनं एक मोठं पाऊल उचलणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. आणि त्यामुळे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या आतंकवाद्याचा आतंकवाद्यांना ज्यांना ज्यांना मदत मिळते, सपोर्ट मिळतोय त्यांचाही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता भारताने आतापर्यंत त्यांच्याबरोबर जर पाठीमागच अशा पद्धतीची भूमिका घेतली असती तर आज आतंकवाद नव्हे तो देश सुद्धा नकाशावर दिसला नसता. परंतु भारताने कायद्याच्या चाकोरीने सगळ्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण होतीये आणि या परिस्थितीमध्ये प्रत्येकानं देशाबरोबर आणि प्राप्त परिस्थितीमध्ये जर युद्ध होत असेल तर त्या युद्धाबरोबर सुद्धा सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. याच्यासाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जनजागृती करून सर्वांना या देशाच्या परिस्थितीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल नक्कीच त्यामध्ये प्रयत्न करेल, अशा पद्धतीचा या ठिकाणी विचार मांडून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
जय श्रीराम. मी रवी बोलदी, विश्व हिंदू परिषद बजरंग दल धर्मजागरण प्रमुख. आज जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण भारतामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल निमित्त सर्व ठिकाणी आंदोलन होत आहे. तसेच या सोलापुरात आम्ही सुद्धा बजरंग दलच्या वतीने आंदोलन करत आहे. दोन हजार तीन मध्ये अमरनाथ यात्रा चालू असताना असाच दहशतवादी हल्ला झाला होता, तेव्हा तिथल्या सरकार आणि केंद्र सरकार सुरक्षा दिला नाही. आम्ही बजरंग दलचे बजरंगी तिथे लाखोच्या संख्येने जाऊन तिथे सुरक्षा दिली आणि ती यात्रा सुरू केली. आणि आम्ही तर केंद्र सरकार ठणकावून सांगत आहोत, आम्हाला आज बदला पाहिजेच. हिंदू म्हणूनच तिथं मारलेले आहेत. अहो, बदला पाहिजेच. जसं भगवान हनुमंताने रावणाची लंका जाळली तसंच आम्हाला फक्त शस्त्र द्या. चोवीस तासामध्ये भारतातले बजरंग दल पाकिस्तानला जाऊन चोवीस तासात पूर्ण उद्ध्वस्त करील. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी संजय कुमार शंकर जमादार, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद, सोलापूर. पहलगाम येथे त्या क्रूर आतंकवाद्यांनी तिथे प्रवासासाठी गेलेल्या प्रवासी बंधूंना त्यांचा धर्म विचारून जी निर्घृण हत्या केलेली आहे आणि हिंदू धर्माला त्यांनी एक चॅलेंज दिलेलं आहे की तुम्ही आमचं काही बिघडू शकत नाही, तर हे चॅलेंज हिंदू धर्मातल्या प्रत्येकासाठी सुद्धा आहे, भारत सरकारला सुद्धा आहे आणि जे सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतं त्यालाही आहे. तर भारतातल्या प्रत्येक हिंदू बांधवांनी याच्यासाठी पेटून उठण्याची आवश्यकता आहे. आज आपण विश्व हिंदू परिषद म्हणून देशभरामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन सगळ्या जिल्हा स्तरावरती शा आणि प्रत्येक तहसील स्तरावरती घेत आहोत आणि या आंदोलनाच्या द्वारे आम्ही केंद्र सरकारला विनंती वजा एक इशारा देत आहोत की पाकिस्तानच्या ज्या या या कारवाई आहेत, किती वेळ भारत सहन करणार? एकोणीसशे बासष्ट झालं, पासष्ट झालं, बहात्तर झालं, एकोणीसशे नव्याण्णवचे झालं, कारगिल युद्ध झालं, दोन हजार तीन झालं, त्यानंतर मुंबईवरचा जो हल्ला झाला, अशा कितीतरी अगणित हल्ले जे आहेत पाकिस्तान मध्ये बसलेल्या त्या आतंकवाद्यांच्या बापांनी घडवून आणण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला आहे, ते सक्सेस होत नाहीयेत. पण आपण किती वेळा हे सहन करायचं आहे? ह्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या कारवाई आहेत त्या भारतापासून त्या तोडल्या गेलेला जो पाकव्याप्त काश्मीर आहे तिथून हे सुरुवात होत आहे आणि जो भारताचाच भाग आहे. तर आमची केंद्र सरकारला या आंदोलनाच्या द्वारे विनंती आहे की जो पीओकेचा भाग आहे तो पाकिस्तानच्या ताब्यातून काढून उद्ध्वस्त करावा, तिथले सर्व जे आतंकवादी कॅम्प आहेत ते उद्ध्वस्त करावे आणि जो पाकिस्तानचा जो सैन्य प्रमुख आहे मुनीर, ज्याच्या नाटकाने हे सगळं झालेलं आहे, त्याला सुद्धा कब्रस्तानमध्ये पाठवण्याची तयारी करून घ्यावी आणि जो पूर्ण पीओके आहे भारताच्या ताब्यात घेऊन त्याला केंद्रशासित प्रदेश करावं, अशी आमची विनंती आहे. जय श्रीराम.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.